नमस्कार. शिवसेना उबाठा गटाच्या वतीने कळमनुरी येथे कॉर्नर सभा संपन्न. शिवसेना उबाठा गटाचे नगराध्यक्ष चंद्रकांत देशमुख व नगरसेवक यांच्या प्रचारात आज कळमनुरी येथे कॉर्नर सभा संपन्न. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजीराव माने, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील व तसेच संदेश देशमुख, बाळासाहेब मगर, वसीम देशमुख, सखाराम उबाळे, शिवा शिंदे, संतोष सारडा यांच्यासह शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मकबूल शेख.
मध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आमचे 20 नगरसेवक आणि 21वा नगराध्यक्ष याचे पूर्णपणे आमचा पॅनल ताकदीनिशी लढत आहे आणि खात्री आहे की कळमनुरीकर 100% यावेळेस मशाल पेटवतील आणि जे काही लोकांच्या समस्या, आता इथं घाण कचऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास आहे. अतिशय निकृष्ट दर्जाची कामं जे मागच्या काळात झालेले आहेत, म्हणजे अतिशय विकास नावाची गोष्ट नाही आहे. कळमनुरी हे ग्रामपंचायत नसून ग्रामपंचायत असल्यासारखी आहे, नगरपालिका नसून. त्यामुळं त्रस्त जनता 100% आता एका चांगल्या माणसाला, चांगल्या व्यक्तिमत्वाला, जे हमेशासाठी पहिलेपासून जे स्वच्छतेसाठी मानले जातात, असे आमचे देशमुख साहेबाला नक्की नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व नगरसेवक निवडून देतील अशी अपेक्षा आहे.